नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण जानेवारी महिन्यातील चालू घडामोडीवर आधारित 25 प्रश्न याचं भाग 6 पाहणार आहोत आणि शेवटचा भाग आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. अत्यंत महत्त्वपूर्ण 25 प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक 126, भारत सरकारने व्यवसाय दस्तऐवज व्यवस्थापनासाठी कोणती सुविधा सुरू केली आहे? भारत सरकारने व्यवसाय दस्तऐवज व्यवस्थापनासाठी कोणती सुविधा सुरू केली आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, एनटीटी लॉकर. एनटीटी लॉकर ही सुविधा व्यवसाय दस्तऐवज व्यवस्थापनासाठी भारत सरकारने सुरू केली आहे. प्रश्न क्रमांक 127, 2025चा बिल याने 2025चा गेट्स केम्ब्रिज इम्पॅक्ट पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, प्राध्यापक उर्वशी सिन्हा. प्राध्यापक उर्वशी सिन्हा यांना 2025चा गेट्स केम्ब्रिज इम्पॅक्ट पुरस्कार देण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक 128, प्रो कबड्डी लीगचे विजेतेपद कोणत्या संघाने जिंकले आहे? याचं उत्तर आहे हरियाणा स्टीलर्स. हरियाणा स्टीलर्स या संघाने प्रो कबड्डी लीगचे विजेतेपद जिंकले आहे. प्रश्न क्रमांक 129, कोणत्या स्पोर्ट्स ब्रँडने PV सिंधूला ब्रँड अँबॅसेडर म्हणून करारबद्ध केले आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, पुमा इंडिया. पुमा इंडिया या स्पोर्ट ब्रँडने PV सिंधूला ब्रँड अँबॅसेडर म्हणून करारबद्ध केले आहे. पुमा इंडियाचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून PV Sindhu यांना करारबद्ध केले आहे. प्रश्न क्रमांक 130, कोणत्या देशाने 2025 हे समुदायाचे वर्ष म्हणून घोषित केले आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, UAE या देशाने 2025 हे वर्ष समुदायाचे वर्ष म्हणून घोषित केले आहे. प्रश्न क्रमांक 131, कोणत्या संस्थेचे बायोप्लॅस्टिकपासून कचरामुक्त विकास करण्यासाठी केंद्र स्थापन? IIT Madras. प्रश्न क्रमांक 132, कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी भारतातील पहिल्या पूर्णपणे एकात्मिक आपत्ती चेतावणी प्रणाली कावाचाम चे उद्घाटन केले? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, केरळ. प्रश्न क्रमांक 133, कोणत्या देशाने सलग दुसऱ्या वर्षी भारतीयांना 10 लाखाहून अधिक नॉन इमिग्रंट व्हिसा देण्याचा विक्रम केला आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, अमेरिका. अमेरिका या देशाने सलग दुसऱ्या वर्षी भारतीयांना 10 लाखाहून अधिक नॉन इमिग्रंट व्हिसा देण्याचा विक्रम केला आहे. क्रमांक 134. जगातील सर्वात वेगवान ट्रेनचा नमुना कोणत्या देशाने सादर केला आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, चीन. चीन या देशाने जगातील सर्वात वेगवान ट्रेनचा नमुना सादर केला आहे. प्रश्न क्रमांक 135. कोणत्या देशाने 1 जानेवारी 2025 पासून नवीन पर्यटन कर लागू केला? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, रशिया. रशिया या देशाने 1 जानेवारी 2025 पासून नवीन पर्यटन कर लागू केला आहे. प्रश्न क्रमांक 136. बाल्टिक समुद्र प्रदेशात समुद्राखालील केबल्सचे संरक्षण करण्यासाठी नवीन नाटो मोहिमेचे नाव काय? बाल्टिक सेंट्री हे नवीन नाटो मोहिमेचे नाव आहे. क्रमांक 137. कोणता आफ्रिकन देश औपचारिकपणे नववा ब्रिक्स भागीदार देश बनला आहे? नायजेरिया. नायजेरिया हा आफ्रिकन देश औपचारिकपणे नववा ब्रिक्स भागीदार देश बनला आहे. प्रश्न क्रमांक 138. UAE चे अध्यक्ष शेख मोहम्मद बिन जायद अल नाहयान यांनी 2025 हे वर्ष कोणते वर्ष म्हणून घोषित केले आहे? Year of community. Year of community म्हणून 2025 हे वर्ष UAEचे अध्यक्ष शेख मोहम्मद बिन जायद अल नाहयान यांनी घोषित केले आहे. इयर ऑफ कम्युनिटी लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. कोणत्या प्रश्न क्रमांक 139. कोणत्या राज्य सरकारच्या वन विभागाने महाभारतावर आधारित बाग विकसित केले? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, उत्तराखंड. उत्तराखंड राज्य सरकारच्या वन विभागाने महाभारतावर आधारित बाग विकसित केले आहे. प्रश्न क्रमांक 140. जगातील पहिले ऊर्जा साक्षर शहर बनण्याचे उद्दिष्ट असलेले हवामान मिशन कोणत्या शहराने अलीकडेच सुरू केले? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, इंदोर. इंदोर या शहराने जगातील पहिले ऊर्जा साक्षर शहर बनण्याचे उद्दिष्ट असलेले हवामान मिशन सुरू केले आहे. प्रश्न क्रमांक 141. समुद्रावरील भारतातील पहिल्या काचेच्या पुलाचे उद्घाटन कोठे झाले आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, तामिळनाडू. तामिळनाडू येथे समुद्रावरील भारतातील पहिल्या काचेच्या पुलाचे उद्घाटन झाले आहे. प्रश्न क्रमांक 142. वन परिसंस्थेला हरित GDP शी जोडणारे पहिले राज्य कोणते आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, छत्तीसगड. भारतातील पहिली कोस्टलाईन वेडर्स पक्षी गणना येथील मरीन नॅशनल पार्क आणि रिकामी जागा अभयारण्यात सुरू झाली. तर याचं उत्तर जामनगर. भारतातील पहिली कोस्टलाईन वेडर्स पक्षी गणना येथील मरीन नॅशनल पार्क आणि जामनगर अभयारण्यात सुरू झाली आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न क्रमांक 144, भारतीय रेल्वेचा प्रस्तावित 69वा भाग विकास विभाग कोणता आहे? तर याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, जम्मू विभाग. जम्मू विभाग हा भारतीय रेल्वेचा प्रस्तावित 69वा विभाग आहे. प्रश्न क्रमांक 145, बालविवाह रोखण्यासाठी कोणत्या देशात मोहीम सुरू झाली आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, नेपाळ. बालविवाह रोखण्यासाठी नेपाळ या देशात मोहीम सुरू झाली आहे. प्रश्न क्रमांक 146, 1000 किमीपेक्षा जास्त कार्यरत मेट्रो रेल नेटवर्क असलेला जगातील तिसरा देश कोणता आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, भारत. भारत हा देश 1000 किमीपेक्षा जास्त कार्यरत मेट्रो रेल नेटवर्क असलेला जगातील तिसरा देश आहे. क्रमांक 147, केंद्राने भारतातील पहिले सेंद्रिय मत्स्यपालन क्लस्टर कोठे सुरू केले आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, सिक्कीम. सिक्कीम या राज्यात केंद्राने भारतातील पहिले सेंद्रिय मत्स्यपालन क्लस्टर सुरू केले आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे. प्रश्न क्रमांक 148, भारतातील पहिले जनरेशन बीटा बाळ कुठे जन्माला आले? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, एझॉल. एझॉल येथे जन्माला आले. प्रश्न क्रमांक 149, भारतीय रेल्वेने भारतातील पहिला केबल स्टेड पूल अंजीकांड पूल कोठे अनावरण केला आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, जम्मू काश्मीर. भारतीय रेल्वेने भारतातील पहिला केबल स्टेड पूल अंजीकांड पूल जम्मू आणि काश्मीर येथे अनावरण केला आहे. आता आहे शेवटचा प्रश्न, 150वा प्रश्न, 150, प्रश्न क्रमांक 150, कोणत्या राज्य सरकारने महिला बचत गटामार्फत 1000 मेगावॅट सौर ऊर्जा प्रकल्प बसवण्याचे लक्ष्य ठेवले आहे? तेलंगणा या राज्याने. तेलंगणा या राज्य सरकारने महिला बचत गटामार्फत 1000 मेगावॅट सौर ऊर्जा प्रकल्प बसवण्याचे लक्ष्य ठेवले आहे. तर हे होतं जानेवारी महिन्यातील चालू घडामोडीवर आधारित 25 प्रश्नाचं भाग 6 आणि शेवटचं जानेवारी महिन्यातील चालू घडामोडीवर आधारित असे आपण जानेवारी महिन्यातील चालू घडामोडीवर आधारित 25 प्रश्नाचं भाग 1 पासून ते भाग 6 पर्यंत व्हिडिओ पाहिले आहे. यामध्ये एकूण 150 प्रश्न अत्यंत जानेवारी महिन्यात घडलेल्या अत्यंत 150 घडलेल्या 150 प्रश्नावर आधारित माहिती आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्व विद्यार्थी मित्रांचे पुनश्च आभार.